दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. Nashik महानगरपालिका ॲक्शन मोडमध्ये आल्याचं दिसून येतंय. थकीत पानपट्टीच्या वसुलीसाठी महानगरपालिकेने आक्रमक पवित्रा घेतलाय. थकबाकीपोटी नोटिसा दिलेल्या शहरातील 44,385 थकबाकीदार नळ कनेक्शन धारकांविरोधात पालिकेने संयुक्त मोहीम सुरू केली आहे. दरम्यान या मोहिमेच्या पहिल्याच दिवशी म्हणजे गुरुवार दिनांक 22 फेब्रुवारी रोजी 20 थकबाकीदारांच्या नळ जोडण्या खंडित करण्यात आल्यात. वाढती थकबाकी बघता महानगरपालिका आयुक्त तथा प्रशासक डॉक्टर अशोक करंजकर यांनी पाणीपट्टीच्या थकबाकीदारांविरोधात कारवाई करण्याचे आदेश दिलेत. शहरात एकूण 2,07,000 नळ जोडणी धारक आहेत. त्यापैकी 44,385 नळ जोडणी धारकांकडे 95.75 कोटींची पाणीपट्टी थकीत आहे. वारंवार सूचनापत्र देऊनही ही थकबाकी वसूल होत नसल्याने महानगरपालिकेने हा आक्रमक पवित्रा घेतलाय. Bureau report, Daksh news, Nashik.